हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज आहे मार्गशीर्ष गुरुवार, त्याचबरोबर एकादशीसुद्धा आहे. तर आज उद्यापन करायचं आहे आणि उद्यापन हे आपण सायंकाळी करतो जास्त करून, पण मी सकाळीच करणार आहे. दुपारी बारा एक वाजेपर्यंत सर्व आवरून घेणार आहे आणि उद्यापन करणार आहे. उप आजच्या उद्यापनाला मी उपवासाचेच पदार्थ करणार आहे. तर असो, मी असं ठरवलं की म्हणजे एकादश तर असते आपल्याला, तर एकादशीच्या दिवशी उपवासाचा पदार्थ खाल्ला काय आणि हे अन्न खाल्लं काय, उलट उपवासाचं जर खाल्लं तर असं म्हणतात <clears throat> एकादशीच्या दिवशी जास्त अन्न वगैरे खाऊ नये. तर आपण थोडं एखादं फळ, थोडीशी खीर आणि आपल्या काय म्हणतो आपण राईचा भात वगैरे तर केला तर चालेल. तर त्यासाठी मी तेच करणार आहे आणि आपल्या मुलींना जेवू घालणार आहे. बस आता थोडंसं साहित्य पण आणायचं बाकी आहे. आता आणायला कसा वेळ भेटतो काय माहीत. जशी पहिल्या गुरुवारी फजिती झाली म्हणजेच काही साहित्य नव्हतं, तसंच आज पण झालेलं आहे. आता सुरुवात तर आहे मनामध्ये अशी करायची. आता कसं कसं ह्याचं म्हणजे नियोजन लागतंय, अजून काहीच नियोजन नाही आहे. नऊ वाजत आलेले आहेत आणि मुलींना पण शाळेत जायचं आहे. तर चला भेटते मी तुम्हाला आपल्या नंतरच्या व्हिडिओसोबत. तर चला. तर आज दारातली सडा टाकून घेतलेला होता आणि रांगोळी जी होती ती माझी बाकी होती. तर म्हटलं चला पूजा करायच्या अगोदर आपली रांगोळी जी आहे ती काढून घेऊया. तर घेतलेली आहे मी रांगोळी काढून आणि रोज रोज रांगोळी काढायला सुचत नाही, तर त्यासाठी जशी येईल तशी साधी सोपी रांगोळी मी आपली दररोजची काढत असते. आणि एवढी पण कलरफुल नसते काढत, कारण डेलीची रांगोळी म्हणजे एवढी कलरफुल नाही काढत मी. आणि त्यामध्ये रांगोळी झाली की लगेच काय केलेलं आहे, थोडेसे हलके फुलके रंग मी रांगोळीमध्ये भरत असते. आणि माझ्याकडचा पिवळा रंग संपलेला आहे, मला लाल पिवळा रंग खूप आवडतो आणि हिरवा एक त्यामध्ये. तर असं रांगोळी झाली की मी लगेच काय केलेलं आहे, तुळशीला पाणी घालून घेतलेलं आहे. आणि हा शॉट मी काल टाकलेला आहे आपल्या ह्याच्यामध्ये, आवडला तर नक्कीच लाईक करा. आणि ह्याच्यावर गाणं जे आहे ना ते शंभूरायाचं टाकलेलं आहे मी, मला ते गाणं खूप आवडतं.
हे बघा, त्र्यंबकेश्वराहून त्र्यंबकेश्वरहून आणलेले डमरू. तर मला खूप आवडतं हे डमरू आणि खूप दिवसापासून आणायचं होतं. त्रिशूळ आणि डमरू दोन आणायचं होतं, पण आता त्रिशूळ कुठे ठेवावं, पुन्हा त्याच्याही पूजेची पंचायत आणि ते उभा राहतं की नाही, तर त्यामुळे त्रि त्रिशूळ नाही आणलेले मी. मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आपल्या देव्हाऱ्यामध्ये बासरी, त्रिशूळ आणि डमरू असावं, मोराचा पंख असावा. तर त्यापैकी मी एक डमरू आणलेला आहे. बघू त्रिशूळसुद्धा घेईल नंतर, पण ह्यावेळेस मला काय झालं काय माहिती, घेता घेता मी ठेवलेलं आहे. तर असं बघा, मला वाजवता येते का नाही, छान आवाज येतो ह्याचा. आणि ते एक आपण हे नाही बघितलेलं का पिक्चर आहे बघा एक, हिरवं कुंकू, त्या पिक्चरमधलं तांडव करता वेळेचं जे गाणं आणि ते डमरू जो आहे ना तो मला खूप आवडायचा. तेव्हापासून मी ल बहुतेक लग्न झालं त्या वर्षी मी तो हिरवं कुंकू पिक्चर बघितलेला होता. त्यावेळेस डमडम डमडम डमरू वाजते ह्या गाण्यावरचं जे ता तांडव आहे ना ते प्रचंड आवडायचं मला, त्यासाठी मी हा डमरू आणलेला आहे. तर बघा कसा आहे. तर असं पूजा झाली की लगेच मी हळदीचं लेपन वगैरे जे आहे ते करून घेतलेलं आहे. दरवाजा जे आहे ते तनुजाला पुसायला लावलेला होता, लेपनसुद्धा तिनंच केलेलं आहे. बाकी स्वस्तिक पावले मी काढलेले आहेत आणि पूजा करून घेतलेली आहे. तसेच आपल्या दरवाजावरती जे शुभलाभ नाव आणि ओम मात्र राहिलाच आजसुद्धा. आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम नाव मी काढायला चालू केलेलं आहे.
ओम राहिलंच काढायचं.
आणि हे बघा, आपली जी डेलीची पूजा आहे गुरुवारची ती झालेली आहे आणि अजून दुसरी जी गुरुवारची पूजा आहे ती मात्र बाकी आहे. तर फुलं मात्र संपत आलेले होते, जेवढे सापडतील तेवढे मी म्हणजे खराब झाले बाकीचे फुलं, आणि हे जी होते ना तेवढे मी ह्या पूजेला वाहून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या पूजेला मात्र फुलं राहिलेले नाहीत. हे बघा, <laughs> वेणीला उशीर झाला म्हणून कशी चिडचिड करते. आणि
आम्ही हिची मदत व्हावा म्हणून काम करतो आणि ही.
ही झालेली आहे पूजा आपली आणि इथं झालेली आहे आपली पूजा. मस्त वाटत आहे, छान झालेली आहे पूजा. धूप दीप अगर अगरबत्ती. तर चला मुलींच्या वेण्या वगैरे घालून देते. टाईम झालेला आहे, दहा वाजत आलेले आहेत, एवढा वेळ गेलेला आहे आता. तर आवरते ह्यांचं आणि नंतर आपली अजून गुरु ही जरी पूजा झाली असली तरी पण अजून गुरुवारची जी पूजा आहे ती मांडायची बाकी आहे. जसं बाहेर जाऊन यावं लागेल, कारण आज एकादश असल्यामुळे फूल पान वगैरे काहीच तोडायचं नाही आहे. तर जमलंच तर बघते, केळीचे खांब भेटले तर खूपच मस्त. मांजर घरामध्ये दहा अकरा वाजल्यापासून एकटंच एवढं शांत झोपलेलं आहे. म्हणलं खूप दमून गेल्यासारखं झोपलं आहे. त्याला चोंबाळलं, उठवलं तरी पण ते उठत नव्हतं. तर एकदम शांत असं झोपलं होतं. मला खूप त्याचं म्हणजे कोविलवाणी वाटलं. तर चला असो.
तर इथं माझी पूजा वगैरे झालेली आहे करून आणि धूप अगरबत्ती सगळं लावलेलं आहे. आणि आज बिना फुलाची म्हणजे पानं आणि फुलं काहीही नाही माझ्या पूजेला, कारण आज एकादस असल्यामुळे तोडत नाही आहोत आणि घाईघाई नथनीसुद्धा घालायची राहिलेली आहे. तर ही अशी माझी पूजा मांडणं झालेली आहे. आता पटकन पोथी वाचून घ्यायची आहे आणि चार पाच मुलींना आपलं जेवू घालायचं आहे. हा बनवलेला आहे नैवेद्य, साबुदाण्याची खिचडी, पेरू आणि साबुदाण्याची खीर बनवलेली आहे. आणि त्याचबरोबर ही एक एक केळीसुद्धा आपल्याला द्यायची आहे. तर चला अशा प्रकारे मी तयारी केलेली आहे थोडीशी मोडकी तोडकी. तर आता प्रसाद दाखवून घ्यायचा आहे. श्री महालक्ष्मी व्रत कथा. श्री महालक्ष्मी कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा शांती समाधान नांदावी म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीचे अनेक नावे रूपे पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, रा राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नाव नावाने श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशातील घडलेली. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे यांचे ज्ञान त्याला होते. अशा या राजाच्या राणींचे नाव होते सूरजचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण आठ अपत्य होती, सात पुत्र आणि त्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव शांबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रसादी राहावे, त्यांना राजा आणखी त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे ल राहिले तर ते सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभो उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्र लिहिली.
आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या द्वाराशी दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण गं बाई तू, कुठून आलीस, काय गं काम काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, काय हवं तुला? म्हातारीची म्हातारीचं रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते. मी तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहे. त्यांना सांगायला गेले तर माझ्यावरच रागवतील. तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हकलून देतीलच. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. ते वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणे होत. नवरा तिला मारहाण करीत. त्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली. तिची अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर्य, सुख, संपत्ती देणाऱ्या महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने हे व्रत केले. तिच्या व्रत
तर इथं व्रतकथा जी आहे ती मी वाचून घेतलेली आहे. आणि साबुदाण्याची जी खीर आहे ना, ही थोड्या वेळेस मी ह्या वेळेस थोडी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. जसं की त्यामध्ये मखाना टाकलेला आहे, बदाम टाकलेले आहेत, मनुके टाकलेले आहेत, ते सर्व भाजून घेतलेलं आहे, मिक्सरला ग्राइंड केलेलं आहे. आणि जो साबुदाणा भिजवलेला आहे ना, तो सुद्धा मी मिक्सरला ग्राइंड करूनच खीर केलेली आहे. आणि थोडंसं शिजवून त्यामध्ये दूध वगैरे घालून तूप घातलेलं आहे. अशा पद्धतीने ही खीर मी केलेली आहे. डिटेल रेसिपी मात्र तुम्हाला दाखवलेली नाही, कारण साबुदाण्याची खीर हे आपण सर्वजण नेहमी करतो त्याच पद्धतीने आहे, फक्त थोडीशी वेगळी केलेली आहे. अख्ख्या साबुदाण्याची नाही केलेली आहे, मिक्सरला थोडंसं ग्राइंड करून केलेली आहे. तर असं झालेला आहे माझा नैवेद्य प्रसाद. इथे आता आरती करून घेते. तर चला, मी ते सर्व आवरावरी करून घेतलेली आहे. मुलींनासुद्धा जेवू घातलेलं आहे आणि यांच्यासाठी केलेली होती इडली आणि थोडीशी मुगाचं सांबार केलेलं होतं.
चार्जिंगला होता का माझा?
आणि हे टिकल्याचे पत्ते जे आहेत ते मी गिफ्टसाठी आणले होते. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने थोड्याशा घाई गडबडीमध्ये माझं उद्यापन झालेलं आहे. तर चला, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही कसं केलं उद्यापन तेही मला सांगा, कारण आजच्या एकादशीच्या उद्यापनाच्या सर्वांना अडचणी होत्या, त्यामुळे कुणाला काही सुचत नव्हतं. तर बऱ्याच जणांनी पर्याय शोधले असतील, कोणी जसं मनाला येईल तसं केलं असेल. तर असं ज्याच्या त्याच्या पद्धतीनं झालं असेल सर्व.